तील अनेक भागांना पावसाची प्रतीक्षा असतानाच आता हवामान विभागाने महाराष्ट्रासाठी सात जुलैचा दिलासादायक हवामान इशारा जाहीर केला आहे. या इशाऱ्यानुसार राज्यात कोणत्या भागात मुसळधार पावसाची शक्यता आहे, कोणत्या जिल्ह्यांना सावध राहावं लागणार आहे आणि कुठे हवामान स्वच्छ राहील, पाहूया सविस्तर माहिती या बातमीच्या माध्यमातून. हवामान विभागाकडून कोकण आणि विदर्भ विभागातील काही जिल्ह्यांना मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. कोकणातील रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पश्चिम महाराष्ट्रातील पुणे, कोल्हापूर, विदर्भातील नागपूर, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यांमध्ये आज जोरदार पाऊस, विजांच्या कडकडाटासह जोरदार सरी बरसण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. हवामान विभागाने राज्यातील अकरा जिल्ह्यांना आज येलो अलर्ट दिला आहे. यात कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर तसेच नगर, परभणी, बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा जिल्ह्यात काही भाग, नांदेड जिल्ह्यातील काही भागांचा समावेश आहे. या भागांमध्ये मध्यम ते जोरदार पावसाच्या सरी पडू शकतात. तर नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सांगली, सातारा, सोलापूर, बीड, लातूर, धाराशिव, हिंगोली, वाशिम या जिल्ह्यांमध्ये आज तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे. हवामानाच्या ताज्या अपडेटसाठी भारतीय हवामान खात्याच्या संकेतस्थळाला भेट द्या. धन्यवाद.